आज आपण backspace विषयी माहिती घेणार आहोत. आपल्याला एक्झाममध्ये backspace असतो का किंवा किती backspace आपल्याला अलाउड आहे आणि कशा प्रकारे आपण प्रत्येक शब्द इरेज करू शकतो का की लास्टचा शब्द इरेज करू शकतो हे आपण आज पाहणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, class one academy आपलं स्वागत आहे. एक्झाममध्ये अनलिमिटेड backspace आपल्याला अलाउड आहे, पण आपला जो करंट शब्द चालू आहे तो शब्द आपल्याला इरेज करता येतो. पण तुमच्या जर 5-6 लाईन टाईप करून झाले असतील आणि तुम्हाला जर पहिल्या लाईनमधला एखादा वर्ड जर इरेज करायचा असेल तर तो तुम्हाला करता येणार नाही. तुमचा माऊसचा पॉइंटर तिथे आपल्या पॅसेजच्या स्क्वेअरमध्ये पॉइंट करण्यासाठी अलाउड होत नाही. तुम्हाला त्या शब्दापर्यंत पूर्ण backspace करावे लागेल, यामुळे आपला टाइम खूप वाया जाऊ शकतो. तर तुम्ही जेव्हा टाईप करत असाल तेव्हाच तुम्ही ॲक्युरेसी बाळगणे आवश्यक आहे. आणि तुम्हाला कळालं की बाबा आपला हा शब्द चुकीचा आहे तर तेव्हाच तो इरेज करणे गरजेचं आहे. नंतर इरेज करून चालणार नाही, कारण आपला ते इरेज करण्यामध्ये आणि नंतर टाईप करण्यामध्ये खूप वेळ जाऊ शकतो. त्यापेक्षा एक दुसरी ट्रिक काय आहे की एखादा शब्द जर तुमचा चुकलेला आहे, तुम्हाला कळालेला आहे, पण तुम्ही जर 7-8 शब्द पुढे गेलेला असेल तर ते तसा सोडून द्या, हे अपेक्षित आहे. कारण तुम्ही 5-6 शब्द इरेज करत जाऊन आणि नंतर टाईप करण्यासाठी खूप वेळ जाऊ शकतो, असं तुमचा पॅसेज उरकणार नाही. तर ही माहिती कशी वाटली? ही माहिती जर आवडली असेल तर आपल्या मित्रांना जरूर शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.